पुण्यश्लोक अहिल्यादेवी सोलापूर विद्यापीठातील विविध प्रश्न तसेच स्मारकाबाबत विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी मुंबई येथे बैठक घेतली.
सोलापूर इथल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या संदर्भातील प्रश्नांसंदर्भात आठ एप्रिल रोजी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत उच्चस्तरीय बैठक विधान भवन मुंबई इथं होऊन त्यात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. विद्यापीठ क्षेत्राच्या चारी बाजूस वन विभागाचं आरक्षण असल्यानं येण्या जाण्यासाठीचा रस्ता बांधण्यासंदर्भात अडचणी निर्माण झाल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी येत्या आठ दिवसात वन विभाग, महसूल आणि विद्यापीठ अधिकारी यांच्याशी समन्वयातून कार्य अहवाल तयार करावा. विद्यापीठातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळा निर्मितीचं कार्य कोणत्याही परिस्थितीत पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण व्हावं आणि रिक्त पदं तातडीनं भरण्यात यावीत असे निर्देश सभापती राम शिंदे यांनी यावेळी दिले. दरम्यान एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती आहे. या संदर्भातील उपक्रम आणि कामं वेळेत पूर्ण व्हावीत असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. या बैठकीस उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव वेणुगोपाल रेड्डी, वन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, कुलगुरू प्रकाश महानवर, दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्हाधिकारी सोलापूर यांच्यासह तीनही विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.